अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी बचाव समितीच्या वतीनं आज अकोल्यामध्ये ही बैठक घेण्यात येत आहे आणि त्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पक्षीय नेते, सर्व तालुक्यातील उपस्थित त्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे हितचिंतक आणि उपस्थित इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया सर्वांचं उपस्थितीबद्दल पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. खरं तर दोन हजार बावीस साली आपण एक आंदोलन केलं होतं. आधी पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर आंदोलन केलं आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली आणि त्यातून लेखी स्वरूपात त्यावेळेला अशोकराव भांगरे साहेब होते, तिकडनं पिचड साहेब होते, या सगळ्यांनी त्यावेळी एक बैठक झाली. त्यावेळी विजूभाऊ आणि ही सगळी मंडळी उपस्थित होती आणि त्यावेळेला एक सकारात्मक सगळं काही लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि त्यावरती संस्थेचे अध्यक्ष किंवा चीफ ट्रस्टी म्हणून पिचड साहेबांची स्वाक्षरी आहे. त्यावेळेला त्यांनी जे सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी व्हावी हाच आमचा मुख्य हेतू आहे. त्यांनी पहिलं सांगितलं होतं की लोकशाही मूल्यांना आधारित ही घटना बनवली जाईल. दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, बाह नाईकवाडी, त्याचबरोबर यशवंतराव भांगरे, बुवासाहेब नवले असे त्यावेळेची ज्या काही मंडळी असतील, त्यानंतर भाऊसाहेब हांडे, ही सगळी मंडळी होती आणि त्यांनी ही जी अकोले तालुका एज्युकेशन सो सोसायटीची संस्था स्थापन केली, कॉलेज सुरू केलं आणि कॉलेजचा जो काही भरभराट आहे ती पण चांगली झाली, कारण गुणवत्ता तशी होती. नंतरच्या काळात पिचड साहेबांची त्या संस्थेमध्ये एंट्री झाली, त्यानंतर त्यांनी वैभवरावांची एंट्री करून घेतली, बाकी सगळेच गायकर साहेब होते, गिरजाजी बुवा होते. परंतु आज परिस्थिती काय आहे तर त्यातले मला वाटतं जवळजवळ दोनच काय जे कायम ट्रस्टी आहेत, विश्वस्त आहेत ते आहेत आणि गायकर साहेबांचा जो राजीनामा आहे तो तांत्रिकदृष्ट्या मंजूर नाही, तो कोर्टात तो विषय प्रलंबित आहे. आणि मग अशा वेळेला जर ही संस्था चालवणारे जे माननीय मधुकर पिचड साहेब आहेत त्यांनी जे काही लेखी स्वरूपात दिलं होतं याची अंमलबजावणी करणं हे आता जे कोणी दोन विश्वस्त आहेत त्यांचं पहिलं काम आहे. ते तसं न करता सरळ सरळ त्याच्यात धुळफेक करून आता कार्यकारी विश्वस्त म्हणून दोघांमध्येच एकाची निवड करतायत, त्याच्यातही एकाचा त्या घटनेला विरोध आहे. सूचक अनुमोदकच नाही तुमच्याकडं. म्हणजे मला वाटतं लोकशाही मूल्यांना जर आधारित धरलं तर पहिल्यांदा ज्या जागा झाल्या ते कायम विश्वस्त भरले पाहिजे आणि त्यांना विचारून परत मग कार्यकारी विश्वस्त, आणि तोही त्या संस्थेला चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकेल, गुणवत्ता संस्थेची पाळू शकेल, शिक्षणाची गुणवत्ता पाळू शकेल अशा माणसाच्या हातात कारभार पाहिजे. हा सरळच आहे ही हेतू. आणि म्हणून त्यावेळेला पिचड साहेबांनी जे लेखी स्वरूपात दिले किंवा त्यावेळेला जी बैठक झाली त्यावेळेला त्या कमिटीमध्ये परत एक कमिटी गठीत करायचं, पुढे जायचं असं सगळं ठरलं होतं. त्यातला विजय भाऊ आणि मी तर स्वतः इथं उपस्थित आहे. आणि मग हे सगळं झालंच पाहिजे. शेवटी ही संस्था ज्या वेळेला दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या सहकार्यांनी काढली तर ह्या अकोले तालुक्यामध्ये शिक्षणाच्या संधी किंवा शिक्षण चांगल्या प्रकारे दिलं जावं म्हणून हे सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज निर्माण झालं. आणि आज मी पाहतोय की यामधले बाकीचे जे त्यावेळेचे यशवंतराव भांगरे, दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, भा नायकवाडी, बुवासाहेब नव भाऊसाहेब हांडे ह्यापैकी कुणीच आमची घराणेशाही चालावं म्हणून कोणी इंटरेस्टेड नाही आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे का तिथं गुणवत्तेसाठी जे काही तुम्हाला कायम विश्वस्त आणायचे ते आणले गेले पाहिजे. आता इथं उत्कर्षाताई पण उपस्थित, परंतु हे मला वाटतं काहीतरी खाजगीकरणाकडं बऱ्याच दिवसापासून ह्या संस्थेची वाटचाल होतीये आणि मग त्या संस्थेमध्ये ज्यांच्या भावना गुंतलेल्या ती सगळी लोक दुखावली गेली. ही विडी कामगारांनी याच्यासाठी स्वतःचा रुपया रुपया मोजलेली, पै पै मोजलेली आहे. भाजी बाजारातून भाजी बाजारात बसणाऱ्या ज्या श्रमजीवी जी मंडळी आहे त्या कष्टकऱ्यांनी याच्यासाठी रुपया रुपया दिलेला आहे. बाकी काही त्या काळातले जे शेटजी असतील ह्या लोकांनी दिलेलं आहे. म्हणजे हे लोकांच्या सहभागातून ही संस्था उभी झाली आहे. आणि आज मात्र तुम्ही रितसर याच्याकडे काय करताय तर आपल्या मर्जीनं भरती करायची, लोकांकडनं पैसे गोळा करायचे, बांधकामं झाली तर त्याची माहिती सभासदांना द्यायची नाही किंवा दिली तर त्यांचा हस्तक्षेप नको. हे लोकशाहीला कुठंच पूरक नाहीये. आणि मनकर साहेब, आता तुम्हाला माहित आहे की नवीन जे काही आता कायद्यामध्ये सुधार झालेला आहे की तुम्हाला कुठलीच संस्था ही लोकशाहीच्या विरोधात चालवता येणार नाही, लोकशाही पद्धतीनं चालवावं लागणार आहे. म्हणून कोर्टाच्या लढाया, धर्मदायीकडे जाऊ, हे सगळे कुणबी होण्यापेक्षा माझी विनंती राहील की आज जे काही दोन कायम विश्वस्त आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा आणि जे काही सभासद आहेत त्यांना बोलवावं, त्यांची बैठक करावी. त्यापेक्षाही त्यावेळेला सभासद काही लिमिटेड लोक झाले असतील, मला वाटतं एकशे अडुसष्ट काहीतरी अडुसष्ट त्यातले काही मयत झाले, आणि जे आहेत त्यांना निमंत्रित करा.
एकशे अडुसष्ट.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की तालुक्यातले जे सगळे आहेत सगळ्यांना एक जशी आमसभा राहती तसं बोलवा आणि होऊ द्या चर्चा. तालुक्याच्या हिताचं काय आहे, माजी विद्यार्थी सांगतील का आम्ही या संस्थेतून कसं शिकलोय, काही शिक्षण तज्ज्ञ आहेत, काही बाकीच्या तालुक्याचे समाजसेवक आहेत, ह्या लोकांना बोलवा आणि यामध्ये एक पारदर्शकपणा आणा. त्या संस्थेची एक नवीन घटना तयार करा, नवीन विश्वस्त घ्या, सभासदांची नोंदणी करा. मला वाटतं हे सगळं करावं ही आता जे काही संस्थेचा कारभार पाहताय त्या सगळ्यांना विनंती आहे आणि मला वाटतं ते करतील. कारण जर पिचड साहेब त्यांचा आदर्श असेल तर पिचड साहेबांनी जे काही लिहून दिलं ते ते डावलणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून ही चर्चेची दारं सुरू करावी आणि नुसती चर्चा नको, परत मुलांचे ऍडमिशन आहे असं नको व्हायला की ऐन मुलांचे ऍडमिशन आणि आंदोलन सुरू अमकन धमकन, पोरांच्या शिक्षणावरती जर परिणाम होत असेल तर हे आमच्यासारख्यालाही बरं वाटत नाही. त्यामुळं मला त्या संस्थेची बदनामी करायची नाही. संस्था आजही ज्या हेतून बांधलेला आहे तो हेतू खूप उभारणी झाली, हे खूप चांगला आहे. आणि मला वाटतं जे दिवंगत आहेत तर ते सगळे आदर्श व्यक्ती आहेत या संस्थेतून ज्यांनी कारभार केला, उभं केलं, तर मला वाटतं त्याला आदरांजली श्रद्धांजली जर द्यायची असेल तर त्यांचे विचार पुढे नेले पाहिजे आणि मला वाटतं तसे हे करतील अशी मागणी करतो. आंदोलनाची भाषा मी आज बोलणार नाही, कारण आज आम्ही दोन वेळेला माझा पत्रव्यवहार केलेला आहे. तुम्ही जी जुजबी उत्तरं एक वेळेला दिली, दुसऱ्या पत्राचं उत्तर नाही आलं, ते पत्रच हे तुमच्याशी चर्चेसाठीचं पत्र होतं असं समजा आणि सगळ्यांना बोलवा. यावेळेला सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी होते. आज थोडंसं लग्न कार्य, ज्याची त्याची धावपळ, पावसाचं वातावरण ह्यामुळं बाकी गेले, पण सर्व उपस्थितांचेही परत एकदा मनापासून आभार मानतो आणि सर्व मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडियाचं मनापासून आभार मानतो. आणि आमच्या भावना नक्की तुम्ही जनतेपर्यंत, संस्थेच्या जे काही विश्वस्त त्यांच्यापर्यंत पोहोचवाल, संचालकांपर्यंत पोहोचवाल अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमदार साहेब, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणामध्ये दोन दिवस आंदोलन झालं, त्याचं नेतृत्व तुम्ही केलं. त्या आंदोलनाच्या दरम्यान तुम्ही काही राजीनामे या विश्वस्त मंडळाचे पिचड साहेबांकडे पाठवले. त्यांनी ते मंजूर करावं म्हणून पाठवले का ते एक राजकीय भूमिका म्हणून पाठवले?
वेळेला आंदोलनाचा जो दबाव वाढवणं हा त्याच्या मागचा हेतू होता की त्यावेळेच्या तत्कालीन जे कोणी विश्वस्त आहेत त्यांनी त्याचा विचार करावा की अरे गायकर साहेबांसारखा एक सहकारी त्याचा राजीनामा देतोय म्हणजे काहीतरी आपल्याला याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. तर त्या सर्वानुमते जो विचार झाला की एक दबाव तंत्र, कारण आमच्या बरोबर त्यावेळेला गायकर साहेब होते म्हणून त्यांचा राजीनामा पाठवला. त्या हा अशोकराव पण होते आणि म्हणजे बाकीची सगळीच मंडळी होती, पण त्यातला जे कायम विश्वस्त म्हणून गायकर साहेब होते आणि त्यावेळेला त्यांचा राजीनामा त्या दबाव तंत्र म्हणून पाठवला होता.
हे दबाव तंत्र तुमचं फेल गेलं, त्याच्यानंतर तीन वर्ष तुम्ही काहीच नाही केलं.
त्यानंतरच्या काळामध्ये खरं तर लेखी स्वरूपामध्ये जी काही मधुकर पिचडांकडनं उत्तरं दिली गेली आणि नंतरची बैठक लावायचं असं सगळं सगळं ठरलं, परंतु काही कारणास्तव तिथं जे काही शेवटच्या परिस्थितीमध्ये मधुकर पिचड आजारी झाले तर ठीक आहे, पण त्यापेक्षाही बैठकीच्या अंती हे लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि साहेबांचा अचानक पारा चढल्यामुळं तिथल्या सभेमध्ये एक दोन जणांनी वरती त्यांनी नको त्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली हुसकून आणि मग त्यावेळेला अशोकराव भांगरे किंवा बाकीचे सगळेजण म्हणे की ठीक आहे आता पुढची बैठक पाहू, आणि मग आम्ही सगळेजण तिथून निघून आलो. तर पुढची बैठक पाहू म्हणजे अंमलबजावणीची बैठक होती, पण त्याच्यानंतर अशोकरावांचं मधलं आजारपण, साहेबांचं आजारपण आणि त्यानंतरचा निवडणुका ह्या सगळ्या काळामध्ये त्याच्यावरती बैठका परत झाल्या नाही. परंतु त्याच्यानंतरचा जर समजा आता पिचड साहेब जे कार्यकारी विश्वस्त होते ते नाही आहेत, तर पुढची प्रक्रिया करताना संस्थेचे जे सभासद आहेत किमान त्यांना विश्वासात घेऊन पुढे जाणं हे बंधनकारक आहे.
आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं ही काय राजकीय लढाई नाही आहे, ही तालुक्याची शिक्षण संस्था तालुक्याची रावी म्हणून आहे.
हो,
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे लेखी दिलेलं आहे त्याच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही ज्या समितीत होता त्या समितीची बैठक घेतली जाईल असं त्याच्यात नमूद आहे.
त्यांनी लिहिलं होतं. हो,
तर तीन महिने सोडून तीन वर्ष झाले तरी ते बैठक घेतली नाही, तर तुम्ही त्या संदर्भात आता ह्या महिन्यामध्ये लेखी त्यांच्या दिले, तीन वर्ष तुम्ही संस्थेकडे दुर्लक्ष का केलं? कारण तुम्ही एकटेच नाही, काही सर्वसमावेशक तुमची लढाई होती.
संस्थेकडं ह्या परिस्थितीमध्ये संस्थेकडं आम्ही त्यावेळेला जी मागणी केली होती येताना पुढची बैठक लावा, तर त्या संस्थेची पण जबाबदारी आहे ना, जर ते कारभार कर
नाही, त्यांनी लावली नाही म्हणून त्यांनी बेजबाबदार वागलं म्हणून आंदोलन तुम्ही केलं ना.
नाही, मग मधल्या काळामध्ये शेवटी माझ्यावरती बाकीच्यांवरती मी जबाबदारी झटकणार नाही, परंतु माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या होत्या त्यामध्ये आमच्या पक्षाची जी काही अजितदादा भाजपाबरोबर गेले आणि त्याच्यानंतर तत्सम त्यावेळेचे जे काही नेतृत्व होते त्यातल्या मधल्या काळामध्ये अशोकराव निवर्तले आणि मग सगळा थोडासा डिस्टर्ब तयार झाला. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये जे काही सहकार्य, आज परत एकदा हा विषय ऐरणीवर का आला तर कार्यकारी विश्वस्त दोघांमध्येच एक जण निवडला जातोय म्हणून हा ऐरणीवरती विषय आला. आणि मग की ह्या हे जो विषय आहे हा राजकारणापलीकडचा आहे, आपण पत्रव्यवहार त्यांना केलं पाहिजे आणि त्यांच्या मनात जर सद्भावना असेल तर ते नक्की याच्यावर पुढे जातील किंवा विश्वासात सगळ्यांना घेऊन पुढचा कारभार करतील, या दृष्टीने पत्रव्यवहार केला.
आता तुम्ही दोनदा सांगितलं की मधल्या काळामध्ये काही निवडणुका आल्या, अशोक भांगरे यांचं निवडलं निवडलं तिथं, हे आता ह्या एक वर्षातल्या, दीड वर्षातल्या, दोन वर्षातल्या घटना आहेत.
हो,
त्याच्या त्याच्या आधी हे ज्यावेळेस आंदोलन घेतलं गेलं तर त्या संदर्भामध्ये धर्मदाय आयुक्त किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण कमी पडतात असं वाटत नाही का आपल्याला?
न्यायालयीन लढाई चालू होती आपली, चालू आहे,
न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, परंतु प्रश्न असा आहे की ज्या वेळेला एखादा संस्थेचा कायम विश्वस्त किंवा नेता तालुक्याचा तो जर चिडून काही जणांबरोबर जर योग्य भाषा वापरत नाही आणि परत त्यांच्या निमंत्रणाशिवाय बैठकीला जाणं हे आमच्या दृष्टीने संयुक्तिक वाटलं नाही आणि मग आम्ही न्यायालयीन लढाईला सुरुवात केली आणि आम्ही काही थांबलो नाही.
सुरू आहे लढाई.
आजही त्या न्यायालयीन प्रक्रियेचा भाग म्हणून कालही होतो.
तर त्यांच्या निमंत्रणाची काय गरज? ही संस्था ज्यांची आहे ते सभासद, हे हे मालक आहेत संस्थेचे, हे बाकीचे प्रक्रियेतले विश्वस्त आहेत, कार्यकारिणीवर आहेत.
हम्म हम्म हम्म
ह्या जे सभासद आहेत त्या सभासदांना एकत्रित करून ती लढाई न्यायालयीन आणि धर्मदाय प्रक्रिया ही लढणं गरजेचं होतं. हे झालेलं नाहीये. दुसरी गोष्ट, हे झालेलं नाही. दुसरी गोष्ट, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्यासोबत कार्यकारिणीतले जे सदस्य होते त्या तीन वर्षामध्ये तिथं काय चाललंय त्यांनी तुम्हाला काही सुचवलं सुचवलं नाही का, की तुम्ही त्यांना विचारलं नाही का, त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही? मग तुमच्यामध्ये हा समन्वयाचा अभाव पण राहिला, या संदर्भात तुमच्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, आज मी तिला इथं काही सदस्य ज्या आहेत ज्यांनी दहा दहा वर्ष या कमिटीवर काम केलेलं आहे, माझं म्हणणं यांना असं आहे की यांच्या काळात, ते उत्तर त्यांनी द्यावे, त्यांच्या काळात ह्या संस्थेचं कामकाज चांगलं चाललं होतं म्हणून यांनी कधी विरोध केला नाही. तुम्ही आधी तुम्ही उत्तर द्या.
पहिली गोष्ट, हांडे साहेब तर माझ्या कायम संपर्कात आहे, म्हणजे त्यांचं आणि माझं बोलणं होत होतं आणि बाकीच्याही विश्वस्तांशी बोलणं होत होतं, म्हणजे सभासदांशी बोलणं होत होतं. परंतु यातला मूळ मुद्दा ह्या दोन वर्षामध्ये ह्या कॉलेजचा रिझल्ट कमी होणं किंवा ह्या वर्षीचा, आणि मग हे सगळं ज्या हेतूने ही संस्था स्थापन झाली, तर मला वाटतं हे त्याचा हेतू कुठंतरी बाजूला सारून बाकी म्हणजे घराणेशाही किंवा हे सगळं पुढे येत आहे आणि म्हणून याच्याकडं परत एकदा मला फिरावं लागलं. मधल्या काळामध्ये माझ्या स्वतःचा म्हणजे स्वतःला माझी पक्ष बांधणी मधल्या काळात त्याला जवळजवळ दोन वर्ष झालेली आहेत, बावीस तेवीसच्या दरम्यानच ती घटना झाली. त्यामुळे स्वतःचा पक्ष बांधणं, बाकीचा माझा स्वतःचा वैयक्तिक कारणास्तव मी त्याच्याकडे लक्ष देऊ शकलो नाही किंवा दुर्लक्ष झालं. आणि आज परत एकदा तालुक्यातून जेव्हा लोक भेटताय, लोकांचं म्हणणं आहे की साहेब याच्यावर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे, कारण मी कुठल्याही संस्थेत जर कारभार व्यवस्थित असेल तर मला लक्ष घालण्याचं काही म्हणजे मला ढवळाढवळ करण्याचं मला काही कारण नाही. आणि त्यामुळे हे सगळं, आणि हांडे साहेबांची मध्ये भेट झाली, गजे सरांची, आणि ती जी आहे तर हा चेंज रिपोर्टच्या संदर्भातलं त्यांची केस चालू
चेंज रिपोर्ट
दाखल केलेलं.
हो.
चेंज रिपोर्टला
चेंज वकील साहेब तुम्ही सांगा.
हरकत घेतलेली आहे आणि अजूनही चेंज रिपोर्ट त्यामुळेच मंजूर झालेला नाही. आणि आता पुन्हा ज्यांना मान्यता नाही त्यांनी पुन्हा नवीन ठराव केला आणि मग ते तो खरा प्रश्न मग आयरजो आला. तोपर्यंत आमच्या काळामध्ये जे असा ट्रस्टींच्या संदर्भातला वाद काही झाला नाही. आणि त्यावेळेस तुम्हालाही माहीत आहे, तुम्ही साक्षीदारही आहात, तर कॉलेज साडेचारशे कॉलेजमध्ये एक नंबरचं कॉलेज आपलं अकोले कॉलेज होतं. इतकंच नाही तर काही जे काय हां हा नाही नाही संस्थेच्या संदर्भात I T आयचे प्रश्न निर्माण झाले तर आपण सुप्रीम कोर्टापर्यंत न्याय मागितला आणि नो वर्क नो पेमेंटचा एक केस लॉ तयार केला.
हे संस्थेचा प्रश्न आहे, एका कॉलेजचा नाही.
महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण संस्था त्या केस लॉचा वापर करतायत आणि ते I T I सुद्धा वाचवलं वाचवलं
तिथं आर्थिक नुकसान झालं संस्थेचं. त्या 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 न्याय न्याय प्रक्रियेत संस्थेचं आर्थिक नुकसान झालं.
नाही झालं नुकसान, नुकसान नाही झालं. ऐंशी लाखाचं देणं वीस लाखावर आलं, नुकसान नाही झालं. I was secretary at that time. आणि
हा हा विषय तुम्हाला पत्रकार म्हणून गंभीर नाही वाटत का? पाच विश्वस्तांपैकी तीन विश्वस्त माहीत आहेत तरी सुद्धा त्या
त्यावेळेस.
हा गंभीर आहे म्हणूनच मी तुम्हाला उपप्रश्न केले.
हो मग आता हे जे तुम्ही आता विचारलं ना किंवा तीन वर्ष काय केलं असा तुम्ही आमदार साहेबांना दोन तीन वेळा प्रश्न विचारला. जी न्यायालयीन लढाई आहे ना,
ते लोक तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि तुमच्या सगळ्यांचं नेतृत्व ते करतात म्हणून मी त्यांना विचारलं.
हो न्यायालयीन लढाई आहे ना, नाही सगळ्यांसाठी आहे, पण न्यायालयीन लढाई लढण्याचं काम आहे ना हे खूप वेगाने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू होतं, हे फार आवर्जून सांगतो.
हा प्रश्न केवळ त्यांच्यासाठी नाही, तुमच्या सर्वांसाठी, सर्वांसाठी.
त्यांनी दाखल केलेला एकही चेंज रिपोर्ट अद्याप तो मान्य नाही आणि याचं एकमेव कारण त्या चेंज रिपोर्टमध्ये खूप प्रकारचे प्रॉब्लेम आहेत, कायदेशीर प्रॉब्लेम आहे, म्हणून एकही चेंज रिपोर्ट त्यांचा अद्याप तो मान्य नाही, पहिली गोष्ट. आणि हा विषय आता गंभीर का झालेला आहे?
की हा कोणता कारभार आहे? पाच विश्वस्तांपैकी तीन मयत आहे आणि दोन विश्वस्त, त्यातला एक जण म्हणतो मी कार कार्यकारी विश्वस्त. हे हे जे आहे ना, हे लोकशाहीच्या टोटली अगेन्स्ट आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा उशिरा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे उशिरा का होईना, पण ही तालुक्याच्या अस्मितेचा विषय म्हणून आमदार साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी याच्यात लक्ष घालण्याचा निर्णय घेतला आणि हा विषय पुढे नेला.
कायद्याच्या भाषेमध्ये तुम्ही आता जे बोललात ना का आतापर्यंत त्यांनी अनेकदा चेंज रिपोर्ट दाखल केलेले आहे. जो सुरुवातीला चेंज रिपोर्टला तुम्ही जी हरकत घेतलेली आहे त्याचा अद्यापर्यंत निकाल झालेला नाहीये.
नाही
त्यामुळं ह्या संस्थेचं कामकाज चालावं या यासाठी जे नंतर चेंज रिपोर्ट दिले ते अमान्य आहेत किंवा मान्य आहेत हे जर हे जरी हे याच्यावर जर निर्णय होऊ शकला नाही, कारण पहिलाच निर्णय नसल्यामुळं हे चेंज रिपोर्ट मान्य आहेत असं समजून संस्था कामकाज करते, यावर तुमचं काय मत?
असं आहे, संस्थेचं कामकाज हे विद्यार्थ्यांसाठी आहे. आपण जर ते कामकाज अडवलं तर नुकसान कोणाचं होणार आहे हा विचार करा ना. तिथं मॅनेजमेंट कोणाची?
नाही, केस लॉ म्हणून काय तुमचं म्हणणं आहे?
हा,
केस लॉ म्हणून तुमचं म्हणणं,
बॉम्बे
केसला केसला म्हणून मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं आणि तेही सांगितलं की जेव्हा त्यांनी बदल केला त्याप्रमाणे त्यांना कारभार करण्याचा आज अधिकार आहे, पण तो अधिकार अधिकृतपणे कायदेशीर कधी होतो?
वकील आहात ना तुम्ही दोघं वकील आहात हो
धर्मदाय आयुक्त त्याच्यावर जेव्हा शिक्कामोर्तब करतो, ते अद्याप ते केलेलं नाही. आणि म्हणून तुम्ही जेव्हा मेजर डिसिजन घेता कार्यकारी विश्वस्ताचा, तेव्हा तुमच्याकडे कायदेशीर आधार काय नाहीये? काय कायदेशीर आधार
साहेब, ते कायदे कायदेशीर प्रक्रिया लांबते, विलंब होतोय म्हणून आपण वरच्या कोर्टात जाऊ शकतो ना.
खालचा झाल्याशिवाय
तो तो नाही, हा निकाल झाल्याशिवाय नाही जात.
नाही नाही हा निकाल लवकर व्हावा म्हणून वरच्या कोर्टात मागणी करू शकतो.
तरी पण धोरणात्मक धोरणात्मक काही कार्यक्रम उपक्रम त्यांना घेता येत नाही मान्यता
नाही घेत आहे.
नाही नाही साहेब, मला एक सांगा, नाही नाही, एवढं सगळं जर गोंधळ कालवा होतोय तर सर्व पक्ष विश्वस्त शांत का बसले आतापर्यंत?
नसल्यामुळं, संस्थेची प्रगती खुंटते त्यामुळं.
मच्छिंद्र महाराज जगताप यांनी आतापर्यंत आवाज का नव्हता उठवला?
रमेश धुमाळ आता मच्छिंद्र धुमाळ आता बैठकीला होते, त्यांनी त्यांची शोकांतिका मांडली.
होती मीटिंग.
मी मिटिंगला का जात नाही त्यांनी सांगितलं, आता त्यांना एका कार्यक्रमामुळे गेले.
नाही नाही, मिटिंगला न जाणं त्यापेक्षा आवाज का नाही उठवला यांनी?
ते असं सांगत तेच सांगतो मी तुम्हाला, ते मिटिंग असं आहे. पहिली गोष्ट तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घेतलं. आता आम्ही सुद्धा बोलताना किती जपून बोलतो. तुम्ही याचा विचार या अँगलनी केला पाहिजे की विद्यार्थ्यांच्या निगडीत ही शिक्षण संस्था आहे. आमच्या कोणत्या वक्तव्याने विद्यार्थ्यांमध्ये असं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे की हे संस्थेमध्ये काहीतरी फार बोगस चालू आहे, खूप काही वाईट चालू आहे. त्याचा परिणाम कशावर होईल? त्याचा परिणाम ऍडमिशनवर होईल. ऍडमिशनवर परिणाम होणं म्हणजे काय होणं, एखादं युनिट बंद पडणं ना. आम्ही हे युनिट बंद पाडण्यासाठी पत्रकार परिषद नाहीये. मांडण्यासारखे खूप मुद्दे विनयजींनी किंवा आमदार साहेबांनी काय सांगितलं, वन टू वन जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही ते मांडू ना.
त्याच्यात प्रश्न नाही म्हटलं ते आंदोलन करावं लागेल, त्यावेळेला हा मुद्दा येईल ना.
पण हे कधी
तो ऍडमिशन झालेलं नाही.
योग्य वेळी करू ना.
आणि आमचे आमचे पण हे जे प्रश्न आहेत ना, हे लोकांमध्ये संभ्रम होऊ नये का आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आले म्हणून तुम्ही सुरू केलं
शंभर टक्के.
नाही नाही नाही,
म्हणून आम्ही
हे जिल्हा परिषद
संस्थेचा राजकारणाचे काही संबंध नाही.
दोन हजार बावीसला ज्यावेळेस आंदोलन झालं, आमदार महोदय असतील, त्याबरोबर डॉक्टर अजित नवले असतील, ही सर्व मंडळी संस्थेच्या हितासाठी तिथं रात्रभर थांबली. त्यावेळेस ह्या संस्थेत चाललेला कारभार हा चुकीचा आहे म्हणून बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी तिथे राजीनामे दिले. त्यावेळेस मच्छिंद्र धुमाळ सुद्धा उपस्थित नव्हते, त्यांनी पण राजीनामा दिला नाही. त्यांना वाटत होतं ती संस्था चुकीची आहे जर म्हणून त्याच्यात उपस्थित होते, पण त्यावेळी त्यांनी राजीनामा दिला नाही. आता पण ते आले, ते निघून गेले. हा प्रश्न पत्रकारांनी तुम्हाला विचारलाय आणि त्यावर तुमचं उत्तर देणं हे उचित आहे. त्यांनी थांबणं हे कर्तव्य होतं. दुसरी गोष्ट अशी दुसरी गोष्ट अशी ॲडव्होकेट हंडे साहेब आपण बोलले की दोन हजार बावीसला ज्यावेळेस गिरजाजी भाऊ जाधव यांना त्या ठिकाणी घेण्यात आलं, त्यावर तुम्ही अपील केलं, बरोबर ना? मग त्यावेळेस
अपील म्हणजे त्यांनी जो चेंज रिपोर्ट पाठवला त्यालाच मी हरकत घेतली.
हा, त्याच्यावर हरकत घेतली. पण त्यावेळेस धर्मदाय आयुक्तांनी त्याच्यावर काय आणलं म्हणजे स्टॉप, प्रकरण स्टॉप केलं, म्हणजे त्याच्यावर त्यांनी निकाल दिला नाही.
निकाल नाही दिला.
मग आता मी तिला गिरजाजी भाऊ जाधव हे तिथं विश्वस्त आहेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्यांच्या
विश्वस्त मंडळांनी त्यांना घेतलं असं त्यांनी ठराव पाठवला तर त्याला मान्यता धर्मदाय आयुक्ताची नाही.
मग ते सध्या मी तिला आहेत की नाही?
यांच्या रेकॉर्डला आहे, धर्मदाय आयुक्ताकडे नाही.
मान्यता नाही.
त्यांच्या रेकॉर्ड
शिक्षक आहे पण अप्रुव्हल नाही असं त्यांना अप्रुव्हल नाही त्यांना.
आंदोलनानंतर त्या गोष्टी
आम्हाला काय, आम्हाला कसं माहिती आहे?
तुम्हाला कळालं नाही म्हणजे आम्हाला कसं कळलं?
तुम्हाला नाव माहित नाही तर आंदोलन कसं करणार?
नाही, नाही.
ट्रस्टी नेमण्यासाठी नाहीये.
ट्रस्टी नेमण्यासाठीच आंदोलन आहे.
आंदोलन हे ट्रस्टी नेमण्यासाठी नाहीये.
आंदोलन त्याच्यासाठी नाही.
नेमणार आहे ते थांबवण्यासाठी आहे.
ते सभासदातून ठरेल.
एक एक गोष्ट इथं अभिमानाने सांगतो, आमदार साहेबांनी आतमध्ये बैठकीत क्लिअर केलं, मला ट्रस्टी होण्यासाठी माझा लढा नाही, मला व्हायचंही नाही.
घटनेप्रमाणे होईल.
पत्रकार
ही हा हे हे का सांगतो, आमच्यापैकी कुणालाही ट्रस्टी होण्यासाठी किंवा पदाधिकारी होण्यासाठी आंदोलन. पहिली गोष्ट, हिला या संस्थेला, हे आता फार डिटेलमध्ये बोललो नाही, अत्यंत लोकशाहीला सोडून असलेली अकोले इरिगेशनची घटना आहे. ही घटना बदलवणं ही काळाची गरज आहे, त्यासाठी आमचा हा संघर्ष.
एका एक कुटुंब ते खाजगी संस्था करतात, म्हणजे नाव आले पाहिजे.
तुम्ही आता ते त्याचा शोध तुम्ही पत्रकार म्हणून घेतला पाहिजे. हे खरं तर तुमच्याकडनंच आम्हाला कळेल.
पत्रकारांनी त्यांचे रिसोर्सेस वापरले तर सहज सापडतील.
तुमचं काम तुम्ही आम्हाला नका सांगू, तुम्ही शोधा. मला
थांबूया.